पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
राष्ट्रीय समाज पक्षाने माढा लोकसभा मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले असून येथून पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार महादेव जानकर हे निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. त्यासाठी रासपचा या मतदारसंघात विजयी निर्धार मेळावा येत्या 14-17 फेब्रुवारीला फलटणमध्ये होत आहे. शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाला अभिषेक घालून रॅलीने फलटणला जाऊन विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या तालुक्यात जानकर शक्तीप्रदर्शन करणार आहेत. सध्या सातारा व माढा लोकसभा मतदारसंघावर सर्वच पक्षांनी लक्ष केंद्रित केले आहे. तर भारतीय जनता पक्षाने तर दोन्ही मतदारसंघात भाजपचाच खासदार निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. तर आजपर्यंत महायुतीसोबत असलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्या पक्षानेही आता माढा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्धार केला आहे. त्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचा रासप विजयी निर्धार मेळाव्याचे आयोजन 17 फेब्रुवारीला फलटण येथे करण्यात आले आहे. माढा मतदारसंघातून स्वतः महादेव जानकर निवडणूक लढवणार असल्याचं रासपचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते यांनी सांगितले आहे. या मेळाव्याच्या दिवशी सकाळी शिखर शिंगणापूर मान येथील शंभू महादेवाला अभिषेक घालून शिखर शिंगणापूर ते फलटण अशी शक्ती प्रदर्शन करत भव्य रॅली काढण्यात येणार आहे. या निमित्ताने महादेव जानकर आपली ताकद दाखवणार असून भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात जानकर यांनी शड्डू ठोकल्याचं पाहायला मिळत आहे. त्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाने माढा लोकसभा मतदारसंघात विजय निर्धार मेळावे सुरू केले आहेत. त्यांचा पहिला मेळावा खासदार निंबाळकरांच्या बालेकिल्ल्यात होत आहे. दरम्यान राष्ट्रीय समाज पक्षाने देखील आगामी लोकसभा निवडणुकीत 250 पेक्षा जास्त जागा लढवणार असल्याचे स्पष्ट केले आहे. तसेच स्वतः रासपचे अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेव जानकर हे देखील माढा आणि परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. या दोन्ही मतदारसंघातून 1.5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वासही जानकर यांनी व्यक्त केला आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.